आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे. गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती,
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी,
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
पाखरू होऊन आलो फांद्यावर तुझ्या बागडलो, पंखात बळ दिले तू पक्षी बनून सज्ज झालो.
ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडूनी, आईच्या मायेने लाविला जिने लळा.
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.
धन्य मराठी शाळा.
अजूनही मिस करतो ते सारे, ते क्षण, तो जिव्हाळा.